कडा, आष्टी त्या भागात खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याच्यात माझे जवळचे शेतकरी की जे स्टार्टपासून आपल्या डाळिंब यार्डशी निगडीत होते, Nashik ला माल त्यांचा एक नंबर भाव जात होते, ते दत्ताजी धुमाळ यांच्याशी मी काल चर्चा केली आणि त्यांनी तिथली परिस्थिती मला शेतकऱ्यांची भयान परिस्थिती सांगितली. तर त्यावेळेस पाथर्डी असेल, नगर असेल, वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचा मला अनुभव आला आणि त्या शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. त्या खरं तर हे नुकसान न भरून येण्यासारखं आहे आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाची झालेली असताना ढगफुटीची परिस्थिती पाथर्डी आणि आष्टी या दोन तालुक्याकडं मला पाहायला भेटली आणि खरं तर या शेतकऱ्यांचं नुकसान न भरून येण्यासारखं आहे. आपण प्रार्थना करूया की लवकर यातनं हे संकटात आलेले शेतकरी माझे जवळचे असतील, आपल्या सभा शेतकरी बांधव, की याच्यामध्ये यांना झालेलं नुकसान परमेश्वरा ही लवकर भरून काढ आणि असा महाभयंकर संकटाचा प्रलय हा महाराष्ट्रावरती कुठे येऊन देऊ नको नको. कारण पंजाबला आपण पाहत होतो, ती पंजाबची परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये मला जाणवती की त्या भागात बऱ्याचशा जनावरं वाहून गेली आणि नदीचं पात्र हे दोन दोन तीन तीन किलोमीटर दुरावलं, म्हणजे लांब पसरलं आणि त्याच्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांचं भाजीपाला असेल, फळं असतील, अगदी जनावरं, कोंबड्या, सगळ्यांचं नुकसान झालं. अगदी माणसंसुद्धा आता किती गायब झाले तिथल्या परिस्थितीचा अंदाज नाही आहे, परंतु हे संकट लवकर बाहेर पडू दे असे मी आपल्या उद्योग समूहाच्या वतीनं, आपल्या सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं व्यक्त करतो. आणि बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की नगर तालुक्यातीलच रांजणी माती त्या भागात बी फुल पाऊस झाला, तिथल्याही शेतकऱ्यांचे माल पावसात असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांनी आज माल तोडला. आज इक्बाल सय्यद म्हणून माझ्या शेतकऱ्यांनी फुल पावसात माल तोडून त्यांना माहिती होतं की हा लोकललाच माल चालणार आहे, ओला असला तरी तो मार्केटला आणला आणि आज त्यांचा माल पुण्यामध्ये दोनशे ऐंशी रुपये किलो माल विक्री झाली आणि दोनशे ऐंशी रुपये विक्री होत असताना त्याची गोटी शंभर एकशे दोन रुपयाच्या पुढं स्टार्ट झाली आणि खरं तर बदला खरड्यासहित आज एकशे त्रेचाळीस रुपयाचं ॲव्हरेज पडलं आणि जो जागेवरती माल जातो अशा पद्धतीचं ॲव्हरेज एकशे शहात्तर रुपये पडलं. मला यातनं एकच सांगायचे की आपण पावसामुळं नुकसान झालेलं आहे आणि ओला माल आल्यानंतर पुढे जाऊन नुकसान होईल, परंतु अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी एक समय सूचकता पाहिली की लोकलचा माल आहे आणि तो चालणार आहे, तो पुण्याकडे चालणार आहे, ओला असला तरी चालणार आहे, तो तोडला, तर मी अशा शेतकरी बांधवांना सांगेल की लोकलला जर चालणार असेल तर ओला माल आणला तरी तो विकला जाणार आहे, परंतु जो परराज्यात जाणार आहे तो माल थोडासा सुकलेलाच लागेल. परंतु आज पाऊस सांगितलेला आहे, आज मला वाटते सतरा अठरा तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे, एक दोन दिवसाचा पावसाचं थैमान नक्कीच आहे, परंतु बाजार वाढणार आहेत, बाजार पडणार नाहीत. कारण आता कुठेतरी नवरात्रीचा इफेक्ट हा चालू होत असताना अचानक पाऊस आला आणि बाजारामध्ये माल कमी येण्याचा स्रोत पण चालू झाला होता, कारण आता बागा संपत आले आहेत बऱ्याचशा ठिकाणी आणि जागेवरती पण आता रेट वाढायला लागलेले आहेत. परत पाऊस येणार म्हणून शेतकऱ्यांनी थोडासा माल काढण्याचा ओघ वाढवला होता, परंतु व्यापाऱ्यांनी सुद्धा पाऊस येणार या भीतीनं आपल्या शेतकऱ्यांची अजून भीती तयार करून बाजाराची बाजार पडणार पडणार, परंतु मी ठामपणे सांगतो बाजार पडणार नाहीयेत. बाजार कुठेही ती बाउंड्री बंद असू द्या, बरेचसे फोन आले की बांगलादेशची बाउंड्री बंद आहे का, बाउंड्रीचा काही संबंध येणार नाहीये, कारण आता देशातच माल कमी प्रमाणामध्ये आपल्याला जाणवतील. काही जण सांगतात की Gujrat ला माल वाढलेला आहे, वाढू द्या, परंतु तो माल आणि आपल्या मालात फरक आहे. कर्नाटक वाढू द्या, पण त्या मालापेक्षा महाराष्ट्रातला माल हा आपला उजवा आहे, त्याला रेट चांगले मिळणार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये <clears throat> उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होता, आज Nashik ला आवक आहे, तिथेही बाजाराचा करंट झालेला आहे. परंतु पुण्यामध्ये आज पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस जास्त असल्यामुळं किंवा मराठवाड्यात जास्त पाऊस असल्यामुळं त्या बाजारपेठेवर परिणाम झाला. परंतु ज्यांना माल काढता येईल लोकलच्या हिशोबाने टॉप क्वालिटीचा असेल तर जरूर काढा, परंतु बाहेर जाणारे माल जरा सुकलेल्या अवस्थेत असतील तरच थोडेसे तोडा. आणि ही वस्तू मी यासाठी सांगतोय की आपण घाबरून जाऊ नका. हा शेवटचा टप्पा आपल्याला पावसाचा जाणवते. काही ठिकाणी भयंकर पाऊस झालाय माहिती आहे, परंतु शेवट पाऊस येणारच आहे, आपण त्याच्यापेक्षा जास्त काही आता जरी पाऊस आला तरी आपण त्याला थांबवू शकत नाही. परंतु बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर मंदी होईल का? नाही होणार, कारण माल कमीच येणार आहेत. आणि जर जागेवर कोणी मागत असेल कमी तर थोडासा विचारपूर्वक हे दोन दिवस पावसाचे उघडून जाऊ द्या, मगच सौदे करा, कारण आपलं एकतर नुकसान भरपूर चाललेलं आहे. कारण हे वर्ष आपल्याला खूप अडचणीत चाललेलं असताना बाजारपेठेमध्ये मंदी येईल का? नाही येणार, कारण बाजारपेठेपेक्षाही दहा दहा वीस वीस पंचवीस रुपयांनी जागेवरती ॲव्हरेज कमी मिळत असताना, बाजारपेठेत चांगले रेट मिळत असताना घाबरून जाऊ नका. ज्यांना मनात भीती असेल त्यांनी मोकळं या, बाजारपेठेचा अंदाज घ्या. मग ते Nashik मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, या दोन्ही मार्केटचा आपल्या बाजारपेठेमध्ये काय परिस्थिती आणि जागेवर काय परिस्थिती याचा अंदाज घेऊनच सौदे करा. हेही मी नम्र आवाहन मी माझ्या शेतकरी बांधवांना करेल. पण एकच ठाम सांगतो की दिवाळीपर्यंत आपल्याला चांगली परिस्थिती आहे, त्याचा आपण नक्कीच फायदा घ्या. आणि कुणीही सांगितलं की बाजार खाली आले, पन्नास आणि साठ रुपयांनी सौदे मागा मागणारे व्यापारी हे फिरायला लागले किंवा सत्तर ऐंशी रुपयांनी मागणी करायला लागले तर बाजारपेठेमध्ये आजही चांगला रेट आहे, रेट पडणार नाहीत. फक्त पावसाचा हा परिणाम एक दोन दिवसाचा इकडं तिकडं होऊन जाईल आणि आपल्याला पुन्हा चांगले रेट मिळतील. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो की घाबरू नका. आता जेवढी संकट यायची ती येऊन गेलेली आहेत. आता जर पैसे बनवायच्या टायमिंगला अजून जर मनस्थिती खराब करत असेल तर डगमगून जाऊ नका. एवढाच विश्वास मी K D Choudhary Dalimb Yard Pune या युट्यूब चॅनलच्या वतीने देतो. धन्यवाद.